नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जवळपास युद्ध सुरू झाल्यासारखी स्थिती आहे आणि त्यामुळं सीमावर्ती भागात राहणाऱ्या सामान्य नागरिकात भीतीचं वातावरण आहे. एकट्या भारतातच नव्हे तर पाकिस्तानच्या नागरिकात पण तशीच भीतीनं मोठी अशी खोल दरी निर्माण केलेली आहे. भारतानं काल सायंकाळपर्यंत पाकिस्तानमधल्या बारा शहरातील पन्नास ठिकाणी हल्ला के केला होता आणि तेथील सर्व <clears throat> यंत्रणा बेचिराख केली होती. पाकिस्ताननेही पंधरा ठिकाणी भारता भारताच्या पंधरा ठिकाणावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याकडं असलेली युद्धसामग्री ही योग्य नसल्यामुळं त्यांचे हल्ले निष्प्रभ ठरले. काल रात्रीही भारतानं पाकिस्तानच्या अगदी आतमध्ये लांबवर असे हल्ले केल्याचे वृत्त आहे आणि या हल्ल्यात काय नुक काय नुकसान केलं, काय काय झालं याचं सविस्तर वृत्तांत आज <clears throat> आपला भारतीय लष्कर परराष्ट्र सचिव मिस्त्री आणि दोन ज्या रणरागिणी आहेत व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी या भारतीयांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतील ही अपेक्षा आहे. पाकिस्ताननं शर्तीचा भंग सतत सुरूच केला आहे. एल ओ सीवर सतत मारा करत असून त्यामुळं भारतीय निष्पाप लोकांचे बळी जात आहे. त्यात बालकांचं बालकांचाही समावेश आहे. एकंदरीत पाहता जगातच अस्थिरतेचं वातावरण आहे. गेल्या जवळपास सहा सहा सात वर्षापूर्वी रशिया आणि युक्रेनमध्ये जे युद्ध सुरू झालं आहे ते आज पण चालूच आहे. इकडं <clears throat> गाझापट्टीत पण पॅलेस्टाईन आणि इस्रायल यांच्यात युद्धाचं प्रसंग युद्ध घडत जे सुरू झालं आहे ते पण अजून थांबायला तयार नाही. चीन आणि भारतात पण अधूनमधून धुसफूस असतेच आणि पाकिस्तानबरोबर तर भारतानं आता दोन हात करायला सुरुवात केली आहे. त्यामुळं जगात शांतता नांदेल की नाही, ती कधी येईल, त्यासाठी काय करावं लागेल, याविषयी आता जगातील थोर विचारवंतांनी एकत्र येऊन मार्ग काढणं गरजेचं आहे. प्रत्येकाला आपणच कसं सरस ठरू ही आशा असल्यामुळं ते स्पर्धा करत आहेत आणि ह्या स्पर्धेत ते पुढच्याला नामोहरण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यातूनच ही अस्वस्थता, अशांतता निर्माण होत आहे आणि हे असं घडू नये असं अनेकांना वाटतं. वाटून उपयोग नाही, कोणीतरी आता पुढाकार घ्यायला हवा. मी मोठा आहे आणि मी कसा याच्यात हे करू, असं असं करून चालणार नाही. मोठा असो किंवा लहान, त्यांना पुढं यावं लागेल आणि एकूण एकंदरीत मानवजात सुख शांतीत कशी नांदेल, तिचा दर दररोजचा व्यवहार कसा पार योग्य तऱ्हेने पार पडेल यासाठीचं धोरण आखावं लागेल. आणि ह्या धोरण आखण्यासाठी मग निश्चितच कुठेतरी सर्वांनी एकत्र येऊन चर्चा घडली पाहिजे. चर्चेच्या मंथनातून जे काही बाहेर येईल त्यातलं योग्य त्याचं त्यासोबत घेऊन पुढची पिढी घडवण्यासाठी तिचा उपयोग केला करावा लागेल. आणि मग त्यावेळेस मग गौतम बुद्ध यांनी, येशू ख्रिस्त आदींनी सांगितल्याप्रमाणे सुख शांतीचा मार्ग सर्वांना सापडेल हे नक्की. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. आणि हो, आजपासून एक दिवस आड करून इथं भारत पाक युद्धाचं संग्राम चालू अस झाला आहे, तर परवा सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकालामुळं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणूक मैदानात पण हालचाली सुरू झाल्या आहेत. त्या संदर्भातले वार्तापत्र आपण सुरू करत आहोत. तुर्तास एवढंच. धन्यवाद.